लिंगनूर तालुका मिरज येथील सेवा आश्रम विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयामध्ये माजी मुख्याध्यापक पाटील बी एस सर यांचा सेवापूर्ती सत्कार समारंभ मोठ्या उत्साहाने संपन्न. लिंगनूर तालुका मिरज येथील सेवा आश्रम विद्यालयामध्ये शनिवार दिनांक तीन ऑगस्ट रोजी शाळेचे माजी मुख्याध्यापक श्री पाटील बी एस सर यांचा सेवापूर्ती सत्कार समारंभ मोठ्या आनंदाने संपन्न झाला. यावेळी प्रथम सर्व मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजन करण्यात आलं. तर कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व मान्यवरांचे स्वागत पाटील मॅडम यांनी केले, तर सूत्रसंचालन कोळी सर यांनी केलं. तर उपस्थित सर्व आजी माजी पदाधिकारी यांच्या वतीनं पाटील सर व त्यांचे कुटुंबीय यांचा आदर सत्कार करण्यात आला. तर यावेळी ग्रामपंचायत सरपंच, सदस्य यांच्या वतीनं महाविद्यालयाचे खुट्टे सर, गुरव सर यांच्या वतीनेही सत्कार करण्यात आला. अनेक आजी माजी शिक्षकांनी आपली मनोगत व्यक्त केली. बोलताना गव्हाण शाळेचे मुख्याध्यापक कासार सर म्हणाले की, पाटील सरांच्याकडून मी भरपूर शिकलो. त्यांची शाळेमध्ये शिस्त होती, तर शिक्षकांकडून काम करून घेण्याची पद्धत वेगळी होती. अनेक आजी माजी पदाधिकाऱ्यांनी त्यांचा आदरपूर्वक सत्कार केला. पुढे बोलताना लिंगनूर गावचे सरपंच पिंटू पाटील म्हणाले, आमच्या लिंगनूर गावच्या शाळेमधील माजी मुख्याध्यापक पाटील सर हे एक अभ्यासू व्यक्तिमत्व असणारे हुशार आणि शिस्तबद्ध शिक्षक होते. तर त्यांच्या सांगण्याने ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सर्व प्रकारची आम्ही मदत केली. शाळेच्या संरक्षण भिंती असो वा शौचालय असो, आम्ही सदैव शाळेसाठी, विद्यार्थ्यांसाठी मदत करण्यास तयार आहोत, कारण या शाळेचा मीही माजी विद्यार्थी आहे, असं म्हणून सरपंच यांनी उपस्थितांची मने जिंकली. तर शेवटी मगदूम व्ही एम सर यांनी आभार मानले. तर यावेळी उपस्थित मान्यवर सेवा आश्रम विद्यालयाचे माजी शिक्षक के S Patil sir, Madiwal sir, Jagtap sir, Jadhav sir, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष नंदू नलवडे, राजू मगदूम, शिवदास शिंदे, ग्रामपंचायत सदस्य दादू मगदूम, हनुमंतराव जाधव, अंकुश सोनुरे तसेच सेवा आश्रम विद्यालयाचे सर्व शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. Hirkani News करिता दिलीप बनसोडे, लिंगनूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.